ओके, आता तुम्ही उतरा, तुम्ही बसा, तुम्ही झोका द्या. 30-30 सेकंद फक्त ओनली.
18 झाले.
दोन्ही मिळून. रेडी. गाणे आम्ही टाकून घेऊ. तुमच्या चेहऱ्यावर फक्त स्माईल आणि समाधान मिळालं पाहिजे का काहीतरी आपलं चांगलं केलं शूटिंग.
हां, बस.
बसा का आता, चला वर्षा, वर्षा येतो तुला झोका दे. बस. नाही ना, झोका दे.
हम्म.
शीतलवाणी, तुमचा कवितांचा कार्यक्रम घ्यायचा आहे. नाही, स्वतंत्र घ्यायचा आहे आणि ते तुम्ही केव्हा टाकताय पुस्तक तयार करायला?
एक मिनिट, एक मिनिट, थांब थांब थांब.
हां, त्यावेळेसपर्यंत तयार.
तुमच्यात आहे ना नॅचरलिटीच नाही आहे. जोरात द्या ना, जोरात द्या ना, काही प्रॉब्लेम नाही, जोरात द्या, फक्त पडायला नको.
तुटलं खाली नरम आहे.
आणि मग तुम्हाला सेल्फ झोका पण घेता येत असेल ना असा? हा, मग.